असं आहे की जी घाबरलेली लोकं असतात ती ती अशी तडफड करत असतात आणि ही तडफडीमध्ये हे संविधान आणि लोकशाही नष्ट करण्याचं काम करतायत. केंद्रामध्ये जे बसलेले आहेत ते कुठेतरी घाबरलेले आहेत आणि म्हणून एवढी दडपशाही आहे. तुम्ही या देशामध्ये लोकशाही मारायचा जर प्रयत्न करत असाल तर लोक तुम्हाला मारतील, हे नक्की. या प्रकारची दादागिरी आपल्या देशामध्ये कधी झालेली नाही. संविधानाची तोडमोड अशी ह्याच्या आधी कधी झालेली नाही. केजरीवालां दोन मुख्यमंत्री त्यांनी जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केलेला आहे आणि टाकलेले आहेत. काँग्रेस पक्षाचे सगळे अकाउंट फ्रीजच नाही केले, त्यांनी ते रिकामे पण केलेले आहेत. म्हणजे आम्ही कुठंच गेलो नाही पाहिजे, आम्ही प्रचारही केला नाही पाहिजे, हे कसं काय आहे? आज हे असं करतायत तर उद्या परत जर सत्तेत आले तर संविधान तोडल्याशिवाय हे राहणार नाही, ही वास्तविकता आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेधच आहे. मग काय गळचेपी नाही होत आहे तर मग काय, फक्त विरोधी पक्षाचीच नाही तर संविधान तोडतायत हे लोक, हे नष्ट करतायत, या देशाचं पूर्ण मूळ फॅब्रिक पूर्ण नष्ट करतायत. यांना फक्त सत्तेशी घेणं देणं आहे, व्यापाऱ्यांशी घेणं देणं आहे, शेतकऱ्यांशी नाही, संविधानाशी नाही, लोकशाहीशी नाही, कशाशी नाही. ह्या अशा प्रकारे कधी कोणी केलेलं नाही. हे जे करतायत ना, हे दे देशातली जनता यांना नक्कीच सबक शिकवेल असं माझं पर्सनल मत आहे.
आजचे प्रधानमंत्री काय म्हणतात? आजचे प्रधानमंत्री कर बसवतात, वसूल करतात. त्या वसुलीचे शंभर रुपये आले तर त्याचे सहा रुपये खिशात टाकतात आणि सांगतात की तुमच्या खिशात तुम्ही पैसे टाकले, माझी पैसे टाकायची गॅरंटी आहे. ही गॅरंटी कशी? वसूल करायचे शंभर आणि सहा परत द्यायचे, शंभर वसूल करायची गॅरंटी. हे आजचे प्रधानमंत्री म्हणतात. ही सामान्य माणसाच्या दृष्टीनं योग्य गोष्ट. मोदी साहेब प्रधानमंत्री बारामतीला आले होते, इथं भाषण केलं. शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. पार्लमेंटमध्ये कधी गेलो भेटले तर अतिशय प्रेमाने बोलतात. हे बोलणं ठीक आहे, पण करतात काय? धोरणं काय? कोणते निर्णय त्यांनी घेतले? सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते. आज सत्ता ही हुकुमशाहीच्या रस्त्याला आपण जातो त्या पद्धतीनं वापरली जाते. तुम्हाला झारखंड नावाचं राज्य माहिती आहे का? झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य, मोदींच्या विरुद्ध भूमिका घेतली, तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात आहे.
दिल्ली देशाची राजधानी, केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण तिथं मुख्यमंत्री झाला. राज्य चांगलं चालवलं. त्यांची शैक्षणिक संस्था, त्यांची आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातनं लोक यायला लागले, भारताच्या बाहेरून यायला लागले. चांगलं राजकारणाला आज तुरुंगात.